शहरातील ऐतिहासिक गांधी मैदानाच्या विकासासाठी शासनाच्या योजनेअंतर्गत 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यातील अर्धा निधी खर्चही झाला, पण तरीही पहिल्याच पावसात हे मैदान जलाशयात रूपांतरित झाले. तुंबलेल्या पाण्यामुळे नागरिकात नाराजी आहे आणि या मुद्द्यावरून आता राजकीय वातावरणही तापू लागलंय. काही लोक गांधी मैदानाच्या मुद्द्यावर सुपारी घेऊन राजकारण करत असल्याचा थेट आरोप आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलाय. मैदानामध्ये पाण्याचा निचरा होत असलेल्या ठिकाणी काही लोकांकडून गाद्या टाकण्यात आल्याचंही त्यांनी आज माध्यमांशी बोलताना सांगितलं.
काही बाबतीत किळस येते. मी तुम्हाला सांगतो, अत्यंत प्रामाणिकपणानं त्या गांधी मैदानासाठी मी 5 कोटी रुपये मंजूर करून आणले निधी आणि त्या ठिकाणी पोती टाकणे, गाद्या टाकणे, बकेट टाकून पाणी पुरवठा, पाणी थांबवणे आणि मग अशा प्रकारचं हीन सुपारी घेऊन राजकारण करण्याचं काम काही लोक करत आहेत, त्यांचा मी या ठिकाणी निषेध करतो. कोल्हापूर महानगरपालिकेच्या वतीनं पोलीस प्रशासनाला कारवाई करण्याविषयी निवेदन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनानं तातडीनं ती कारवाई करावी, कारण एक काही समाजकंटक आपण म्हणू की त्या ठिकाणी दिसतंय की ज्या ठिकाणाहून पाण्याचा निचरा होतो त्या ठिकाणी गाद्या, पोती टाकून ते पाणी थांबवलं गेलेलं आहे. हे कुणाचं नुकसान आहे हो? राजकारणाला घाणेरड्या राजकारण म्हणायला पाहिजे, याला काही मर्यादा पाहिजेत.
खरं म्हणजे त्या ठिकाणी हजारो युवक खेळत असतात आणि त्या युवकांना त्रास व्हायला नको म्हणून सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तातडीनं 5 कोटी रुपये मंजूर केले. नवीन नाला निर्माण करण्याचं काम सुरू आहे. तर याला सर्वाला अडथळा निर्माण करायचा आणि या ठिकाणी पाणी कसं तटल आणि कसं चुकीच्या पद्धतीने झाले असं दाखवण्याचा प्रयत्न करायचा, हे अत्यंत हीन दर्जाचं काम त्या ठिकाणी.